निघतानीच पंधरा लाख निघाले. फक्त तुम्ही व्यवस्थित राहत, सगळं तुमच्यावरती. तुम्ही फक्त शांततेत मुंबईकडे चला. यांना असं वटणेला आणतो ना, यांनी जिंदगीत कधी बघितलं नसेल असं आंदोलन. फक्त तुम्ही शांततेत तिथपर्यंत चला. ते आडीत फिडीत नसतात आपल्याला. आता एवढं मोठं आग्या मोवळं आडीनं सोपं आहे भाऊ. मी कदरून गेलोय तर त्यांचा तर कार्यक्रमच झाला म्हणून समजायचं. मी कसं कसं हँडल करतो मलाच माहिती. माझ्या गळ्यात रुमाल नसला तर मला ढकली देत बाजूला. ढकल्यावर मध्ये तुम्ही होता काय रे? रते आपल्या गावातले बी आलते, आलते का नाही? मला झोपत नाही भाऊ. मला काय म्हणतात, तुमची उगाच झोप मोडली आणि येणीच मोडली. तुमची झोप नाही मोडायला पाहिजे बरं का. आणि रग येणीच ओढून घेतली. मी म्हणलं गार कस का लागा लागला बा मला. असे लय भेटत आहेत मला. पण मी माझ्या जातीचा राग राग नाही करत. मला माहिती आहे ही जात एवढी प्रगत होणार आहे, फक्त एकदा हिला आरक्षण मिळू द्या. ही जात कोणालाच ऐकत नाही, मग कोणालाच ऐकत नाही मग ही जात. फक्त सगळ्यांना मुंबईकडे चला, आरक्षण मिळतंय, काळजी करू नका. हे कसे आरक्षण देत नाही मी बघतो, फक्त तुम्ही नियम तोडू नका. सगळ्यांनी शांततेत चला. आणि आपला फायदाच आहे ना. तुम्ही जर एकामागे एक वाहनं लावले, आपलंच वीस किलोमीटर होईल. सगळा पंगारा आपण धरून चालायचा, जमत नाही का तुम्हाला? तुम्ही उगाच एकामेकात मुंडके घालता आणि चला. आता मला असा लोडी तो पुढून मी तर आज आळूहळूच नरड बसलो मग. तुम्ही धोरणात चला ना, सगळा पंगारा आपण एकट्याने धरायचा इथून तिथून. आज कसे दोन्ही रोड मराठीने धरले, अलीकडा ते आणि पलीकडा ते. पोलिसाला कोणत्या रस्त्यावर यांना घालावं हेच कळणार. ते बसले येड्या बाबळे खाली, ते म्हणले जाऊ द्या कोण कोणावी, कारण आवरीनं सोपं नाही ना. आता इथं जर पोलीस चोवीसशे पोलीस होते, उलशिक नव्हते भाऊ अंतरवाली चौकून याडावा होता. ते म्हणले हे इतके बुळबुळ कोणत्या गल्लीतून कोण निघायला लागले मिळत लागा ना. मग इथं असं करायला लागले तर मुंबईत तर लय बारकोल्या बोळ्या आहेत. आपण जर ह्या बोली बोळीतून निघालो त्या दराजातूनच बाहेर निघायचं काम आहे. थोडं फक्त धीराने चला तुम्ही, अशी मजा येणार आहे मुंबईत. ते तर थांबले पाहिजे तिथं त्यांना बघायला. आपण घुसलं की ते इकडे इथे का काय नो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.